आपल्या भारतात असे I S अधिकारी आहेत की त्यांच्या पदाचा ते पुरेपूर वापर करतात चांगल्या कामासाठी. सध्या कानपूरमधली अशीच एक बातमी व्हायरल होते. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ही घटना आहे कानपूरमधील. एक वृद्ध व्यक्ती ट्रायसिकल, म्हणजेच तो वृद्ध व्यक्ती अपंग आहे, त्यामुळे तीन चाकी सायकलसाठी तो सी डी ओ पदावरती I S अधिकारी सौम्या पांडे यांच्याकडे आला होता. सौम्या पांडे यांची नजर पडताच चक्क त्या दिव्यांग व्यक्तीपाशी गेल्या आणि त्याच्याबरोबर खाली बसल्या. त्या दिव्यांग व्यक्तीची सरपू संपूर्ण व्यथा ऐकून घेतली. त्यानंतर त्यांनी आपल्या व्यक्तींना कामाला लावलं आणि त्या व्यक्तीची मदत करण्यास तिने संपूर्णपणे झोकून दिलं आणि शेवटी मदत केली. I S Saumya Pande यांचे संपूर्ण भारतातून कौतुक होत आहे. अपंग व्यक्तीला सायकल मिळवून दिल्याबद्दल अनेक लोकांनी सौम्या पांडे यांचे कौतुक केलेले आहे.